प्रसिद्ध रील स्टार शैलेश रामूगडे याला अटक, प्रेमाच्या जाळ्यात अडकवून अनेक तरुणींची फसवणूक. डोंबिवलीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. डोंबिवलीत एक रील स्टारचा कारनामा उघडकीस आलेला आहे. हा पठ्ठ्या उच्च शिक्षित आणि मोठ्या पदावर नोकरीला असलेल्या तरुणींशी इंस्टाग्रामवर मैत्री करायचा, काही ना काही कारणं देत त्यांच्याकडून दागिने आणि पैसे घ्यायचा. या रील स्टारने अनेक तरुणींची फसवणूक केली आहे. तरुणींनी पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर मात्र तरुणाची तंतरली आहे. डोंबिवलीतील विष्णुनगर पोलिसांनी प्रसिद्ध रील स्टार शैलेश रामूगडे याला बेड्या ठोकल्या आहेत. शैलेश रामूगडे याच्याकडून सदतीस लाख रुपयांचे दागिने, जवळपास एक कोटीची बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे आयफोन हस्तगत केलेले आहेत. या प्रकरणात मुंबई आणि ठाण्यात देखील गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. डोंबिवलीत राहणाऱ्या एका उच्चभ्रू कुटुंबातील मुलीकडे असलेले दागिने अचानक गायब झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात दागिने कुठे गेले? कुटुंबियांनी त्या तरुणीची विचारपूस केली तेव्हा समोर आलेली माहिती धक्कादायक होती. या तरुणीने तिच्या प्रियकराला सर्व दागिने दिले होते. त्यानंतर कुटुंबियांना या तरुणाची माहिती घेण्यास सुरुवात केली. शैलेश रामूगडे असं या तरुणाचं नाव आहे. तो मोठा रील स्टार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याने दोन वेबसिरीजमध्ये काम केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यात आणखीन दोन तरुणींसोबत फसवणूक केल्याचा गुन्हा त्याच्या विरोधात दाखल आहे. त्याला अटक देखील झाली आहे आणि ही माहिती कळताच त्याच्या पायाखालची वाळू सरकली आहे. शैलेशने इतर तरुणींबरोबरच आपल्या लेकीचे सर्व दागिने घेतल्याचं कळताच त्यांनी विष्णुनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे आणि पोलीस निरीक्षक गहिनीनाथ सर्जेराव गमे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू झाला आहे. विष्णुनगर पोलिसांच्या तपासात समोर आलंय की रमे शैलेश रामूगडे याने केवळ एका तरुणीला फसवलेलं नसून डोंबिवलीतील अनेक तरुणींना फसवलेलं आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे. शैलेश रामूगडे याला त्याच्या ठाण्यातील राहत्या घरातून अटक केलेली आहे. तो ठाण्यातील हिरानंदानी इमारतीत राहत होता. त्याच्याकडून पोलिसांनी एक कोटीची बी एम डब्ल्यू कार, सदतीस लाखाचे दागिने, चार महागडे आयफोन हस्तगत केले आहेत.
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून अ, काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत अ, तक्रार प्राप्त झाली होती. अ, आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने अ, सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं अ, स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये सव्वा किलो सोनं आणि एकावन्न लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक अ, फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवळ कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणी सुद्धा दोन गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख आणि एका केसमध्ये एकोणतीस लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण सदोतीस तोळे सोनं, एक बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही डी सी पी अतुल झेंडे, परिमंडळ तीन कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे.
सर, अजून किती म्हणजे तपासात किती मुलींना अ, यांनी अ, भूलथापा देऊन फसवलं असेल?
या गुन्ह्याच्या तपासात अजून दोन तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत.
ठीक आहे.
सर, हा आरोपी कुठला राहणार आहे नेमका?
हा आरोपी राहणार त्याचे आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो.
दुसरा काय काम करतो सर हा एक दुसरा दुसरा काय काम करतो का फक्त हे सर?
नाही, दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे वन मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.